सुधीर आणि दीपक नावाचे दोन मित्र होते. फिरता फिरता ते समुद्रकिनारी आले. समुद्राच्या मऊ मऊ रेतीत चालत असताना त्यांच्यात काहीतरी कारणावरून कुरबुर झाली. सुधीरने दीपकच्या अंगावर पाणी उडवले. दीपकला ते सहन झाले नाही. त्याने सुधीरच्या पाठीत जोराने धपाटा घातला. सुधीर काही बोलला नाही. तो मुकाट्याने खाली बसला आणि वाळूवर त्याने बोटाने लिहिले, आज माझ्या मित्राने मला मारले. दीपकने ते वाचले. दीपकला पश्चाताप झाला. त्याने सुधीरची क्षमा मागितली. थोड्या वेळाने ते दोघेही पोहण्यासाठी पाण्यात उतरले. समुद्रातील एका खोलगट भागात सुधीर खेचला जाऊ लागला. त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागले. दीपकने ते पाहिले. त्याने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सुधीरला बाहेर काढले. दोघेही एका खडकाच्या आधाराला विसावले. सुधीर हळूहळू शुद्धीवर आला. त्याने दीपकचे आभार मानले. सुधीरने यावेळी खडकावर कोरून लिहिले, आज माझ्या मित्राने माझे प्राण वाचवले. दीपकला मोठं आश्चर्य वाटलं. त्याने सुधीरला विचारले, मित्रा, मी तुला आधी धपाटा मारला ते तू वाळूवर लिहिलेस आणि आता तुझे प्राण वाचवायला मदत केली ते तू खडकावर लिहिलेस, यामागचं कारण काय? सुधीर म्हणाला, मित्रा, वाळूवरची अक्षरं लवकर पुसली जातात, परंतु खडकावर कोरलेली अक्षरं चिरकाळ टिकतात. तसे क्षणिक वाद, तंटे, अपमान या गोष्टी वाळूवरील अक्षरांप्रमाणे विसरून जाव्यात आणि ज्या गोष्टी आपली मैत्री दृढ करतील त्या गोष्टी मनात खडकावरील अक्षरांप्रमाणे कोरून ठेवाव्यात.